Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. भुसावळ येथील प्राथमिक शिक्षकांच्या नूतन पतसंस्थेमध्ये तब्बल नऊ कोटी नव्वद लाख रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार उघडकीस आला असून या प्रकरणी आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गंभीर प्रकरणातील आरोपींच्या कारवाई संदर्भात जिल्हा परिषदेने शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे विचारणा केली आहे. गैरव्यवहाराच्या तपासात आतापर्यंत सात आरोपी हे जामनेर तालुक्यातील शिक्षक असल्याचे स्पष्ट झाले आहे. यापैकी तिघांना अटक करण्यात आले असून तीन आरोपी फरार आहेत. एक आरोपीचा मृत्यू झाल्याचेही निष्पन्न झाले आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये कृष्णा सटाणे, संजय चौधरी, मधुकर लहासे यांचा समावेश आहे. तर सुनीता बिरहारी, विनोद एकनाथ पाटील, संजय शंकर वले हे आरोपी अद्याप फरार असून police त्यांचा शोध घेत आहे. या प्रकरणातील आणखी एक आरोपी राजेंद्र आत्माराम पाटील यांचा मृत्यू झालाय. संबंधित पतसंस्थेच्या व्यवस्थापकासह संचालक मंडळाने केलेल्या आर्थिक गैरव्यवहारामुळे शिक्षक व सभासदांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. शिक्षकी पेशाचा वापर करून पतसंस्थेच्या माध्यमातून कोट्यवधीचा गैरव्यवहार झाल्याने जिल्ह्यात शिक्षण क्षेत्राची प्रतिमा मलिन झाल्याचे चित्र आहे. या प्रकरणाचा पुढील तपास police प्रशासन आणि आर्थिक गुन्हे शाखा करत असून लवकरच फरार आरोपींनाही ताब्यात घेण्याची शक्यता आहे. या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.